हाय गाईज, आता आम्ही देवराम दादाच्या घरी आलो आहे, नेहाचे मावशीच्या घरी. तर आम्ही आलो आहे इथे. तर आत्ता जस्ट चेंज केलं, लग्नावरनं आलो आम्ही. तर आता इकडे सगळ्यांनी चेंज केलं, आता रिलॅक्स, थोडा चहा पाणी झालं. हे आहेत देवराम दादाचे वडील,
थंडी कमी. हा.
त्यांचे पण चहा पाणी चालू आहे. त्यांच्याशी गप्पा मारल्या थोड्या, मुंबईचे किस्से त्यांनी सांगितले मला. आमची गप्पा गोष्टी चालू होत्या. हे बघा, ह्यांचे पण मस्ती चालू झाली आहे. हे मॅक्सी गँग, ही मॅक्सी गँग आहे.
मॅक्सी घे. आईला बघ मॅक्सी.
मॅक्सी चुलीवरती
अंडा.
काय करतात आहे,
अंडी बॉईल.
चुलीवरचा अंडा एकदा केलेला हसला.
बकऱ्यांची.
अंडी बॉईल होतात आहे.
आणि इथं बकऱ्यांची रूम आहे मित्रांनो.
इकडे बकऱ्या आहेत, ह्या बकऱ्या आहेत. इकडे पण छोटे वासरू आहेत त्यांचे, काय बोलतात ते बछडे.
इथं दोन आहे, इथं पाच, तिथं पण दोन आहे मित्रांनो.
इकडे पण दोन आहेत, ब्लॅक ब्लॅक आहेत, चमकतात आहे बघा डोळे कसे. तर आता बसलेत सगळे. हे त्यांचं घर आहे, ट्रॉफीज आहेत त्यांचे, स्टडीज झालेत, देवारा त्यांचा सगळे. त्यांना 5 मुली आहेत.
त्यांना नाव विचार.
नाव सांग तुझं नाव काय?
पल्लवी,
पल्लवी, तन्वी आणि कृष्णा, तृष्णा, तृप्ती, या 5 बहिणी आहेत. आणि इकडे मॅक्सी गँग परत, या वहिनी लसूण सोलतात आहे.
डाळ प्रिपरेशन.
हे किचन आहे त्यांचं. आता अभ्यास चालू आहे, स्टडीज चालू आहेत, एक्झाम जवळ आहे. कितवीला आहे तुम्ही लोक? किती? तू फिफ्थला, ती नाईन्थला ना, मग गरज आहे अभ्यासाची.
11वीला आहे ना?
आज पप्पानी मोबाईल नाही.
हो, त्यांचं बाहेरचं अंगण, फॅन लावलाय. हा एक रूम आहे त्यांचा, दादा बोलतात त्यांना. त्यांचा एक रूम आहे वेगळा. त्यांची गाडी, डीजे बीजेचं ते सगळं सेटअप करतात. हे लतू यदू खेळतात आहे मातीत, मातीत खेळतात आहे. आता
पोटभर जेव्हा मी आली.
त्यांचं जेवण चालू आहे, आमचं जेवण झालं.
अरे आमचे पराठे बिराठे यांना का नाही?
आता फिमेल बसल्यात जेवायला.
लिटरली नको काढू, लिटरली नको काढू.
नेहा चालले बाहेर, वावरात चालले वा.
लापशी आणि हे काय
<laughs> सगळे बच्चा कंपनी आजूबाजूचे
म्हणून मागं लागलो काय दगडांना खाली
शेकोटीला आले.
म्हणून लागलो तुझ्या माग लागलो.
फुल पेटवलं.
या या या.
ए, कुठं चालला तू? ते करत करत मग रात नाही, मग दिवसा असतो का? अरे गायची एक पट्टी लांबावली भाऊ.
पडशील.
चला आता जेवण झालं आमचं, आता झोपायची तयारी.
हॅलो, आता मी वही म्हणजे कागद आणि पेन घेऊन येणार जातो.
बोलो बाय गाईज, बोलो बाय गाईज, मिलते हैं कल सुबह
गाइस बाय और मिलते हैं सुबह. और नेहा अभिजीत चैनल को सब्सक्राइब, लाइक और शेयर करके जाना.
मॉर्निंग में.
तिकडे तिकडे थोडं फिरा, तिकडे थोडं.
चला bye, good night, good night.
bye bye.
हे बघा, इकडे आम्ही शेकोटी घेतो, थंडी आहे.
एक वेळ आहे ना, आपण एकटे असतो ना परवडतात, गेस्ट असतील तर परवडतात. हा मग तेच सांगतो तुला मी.
हा बघा, हा गॉसिप करतोय. दादा इकडे बघतायत डोळे. हे बघा, हे आहे प्रॉपर गाव, खूप मस्त आहे. पहिला आम्ही यायचो इकडे, आता याला म्हणतात मस्त.
दादा अभि. ए तुला झोपायचं नाही काय? तुम्ही दोघी इकडे येऊन बसलात. हा, शाळेत जायचं ना तुम्हाला? हा, सुट्टी उद्या नाही? हा घेऊन आला की काय तुम्हाला? हा नाही घेऊन आला ना? अरे हा येडा आहे, त्याला काय कामं नाहीत, मेंटल आहे हा. हा, त्याला नाही जायचंय कुठे, तुम्ही जा झोपा जाऊन. पागल. गौर से देखो ये कान्या को, गौर से देखो, गौर से देखो ये कान्या को, कान्या देखता है ये. जेवायला बसलात का रे भांडी घालून? एक असा विस्तू तुझ्या इकडे आला तर काय होईल तुझं? हो? होय, काय बोलायचंय का तुला? काय नाही, काम करतोय. कोण?
ही नाही मारणार, हे नाही मारणार, ती नाही मारणार, तिची गॅरंटी नाही.
हा, ही खेळते. ही आता शिरलेली.
ही मारल, ही काय गॅरंटी नाही.
त्यांची मजा तर सकाळी उठल्यावर बघा तुम्हाला कसे उठवतात ती.
मी मी
सकाळी 6 वाजता बॅ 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 चालू करते.
मी मी
बकरीच आहेस रे तू.
मी मी.
गुड मॉर्निंग गाईज, सुप्रभात. आता सकाळचे वाजले आहेत 8. आत्ताच जस्ट थोड्या वेळापूर्वी उठलो. तर रात्रीचा व्ह्यू दिसत नसेल म्हणून आता सकाळचे थोडंसं घराची टूर करवतो थोडं. नेहा तयार चालू आहे. नेहाची ओळखायला नाही येत असेल. <laughs> कोंबडी कोंबडी कोंबडी. काल रात्री इकडे असतात. हा घर आहे त्यांचं मेन. इकडे चुलीवरती जेवण बनवलेलं आहे. संडास बाथरूम इकडे, ते गुरं बांधलेली. आता ती ह्या साईडला आहे, बाहेरच्या पडवीत बांधली आता. हे बघा बकरी बघतात बघा ना, ओळखतात कशी.
इकडे सकाळचा व्ह्यू, गावातली धावपळ. लतू लतू ए लतू, सायकल नाही चालवत.
डायरेक्ट जातो इंजिन खराब झालं परत जाताना.
शेकोटी चालू आहे. मांजर बघा शेकोटी घेते. हे तुझी फ्रेंड आहे काय? हा ना
हा, 10 वाजता येईल का? ठीक आहे, चालेल, 10 वाजेपर्यंत काय अडचण नाही. हो, 10 वाजता. हो, आहे पोरांना.
काका.
हो, ठीक आहे, चालेल.
रात्री हे दिसत नसेल. सकाळचा व्ह्यू, गावातली चहल पहल. हा रस्ता गेला इथून मेन, गाड्या जातात इकडनं, ट्रॅक्टर. हा रस्ता इथून जातो. शांत वातावरण वाटतंय, मस्त वाटतंय, बरं वाटतंय. सकाळ सकाळ थंडी नाही एवढी, थंडी नॉर्मलच आहे, इतकं हे नाही वाटत आहे,
आम्ही घरी आलो. इथं आलो.
गरम नाही
चपाती खाली आलो.
आहे. तू सायकलीसाठी सकाळ सकाळ तिकडे चाललाय, सायकल चालवायची त्याला. हे बघा बकरीचे पोकरो घाबरतोय मला, छोटेसे आहे एवढेसे बघ. हे बघ, तुझी सकाळ झाली, सायकल चालवायला स्टार्ट. काय काम धंदे नाही ना? <laughs>
आता काढा, आता काढा.
ते घाबरतोय तुला. त्याला लाड कर. अरे त्याला लाड कर, घाबरतोय तुला तो. हाय, काय नाव तुझं? काय नाव तुझं? स्मृती. स्मृती की श्रुती? स्मृती. शाळेत जाते की नाही कधी? हां, अंगणवाडी. अंगणवाडीला आहे. हां, लोक चालले. प्रगती गाडी चालवायला चालली. <laughs> आता चहा पाणी करू, थोडं नाश्ता पण करू आणि मग निघू थोडा वेळ. बघा इकडचा व्ह्यू बघा, मंदिर आहे इकडे, घरं भरपूर आहेत, त्यामुळे असं हे वाटत. आमच्या गावी सिंगल घर आहेत, जवळजवळ आहे. आमच्या गावी लांब लांब आहे सगळे. चला भेटू थोडा वेळ. आता आम्ही आलो आहे समोरच्यांच्या घरात. त्यांच्या घरात आलो आहे. हो, त्यांनी चहा पाण्याला बोलवलं आहे. हाय श्रुती. श्रुती ना?
दादा
Thank you. ही गरम आहे, पकड पकड. व्हिडिओ चालू आहे.
एक्सचेंज या बाजूने.
नेहा.
आपण कोणाच्या घरी आलो ते तरी सांग. कुठे आलोय, कोणाकडे आलोय?
माझ्या बहिणीकडे आलो, त्यांच्याकडे आलो.
हा मग सांग.
हो, बहिणीकडे आलो.
चाय प्यायला बोलव.
चहा प्यायला पाहुण्याने बोलावलं.
आणि मी खातो चॉकलेट.
तू चॉकलेटच खात बस.
तसं नको.
हे बघा, हे भाऊ आहेत आणि
नाही खात बाबा, नाही त्याला कॅडबरी काय आता त्याला आवडत.
या बहीण म्हणजे आईच्या मावशी.
फोटो काढता काय करा?
व्हिडिओ काढते, व्हिडिओ.
ते बनवते ना व्हिडिओ, मोबाईलला व्हिडिओ बनवतात ना आजकाल.
या मावशी म्हणजे माझ्या मावशी झाल्यात ना तुम्ही?
हा.
हां
त्यांच्या याच्यावर हे का सबस्क्राईब मध्ये दिसेल त्यांना.
हां, हे त्यांचं घर आहे
मोबाईलवर दिसते ती व्हिडिओ.
याच्यावर दिसत.
असं.
हा, तुमचं पण आहे ना?
हे बघा.
नेट आहे का नाही ना?
कोणता पासवर्ड?
या काय कोणतं आहे मला नाही सांगता येत.
कोणाचं आहे?
सगळे चहा प्यायला बसलेत.
मग तू मला नाही सांगितलं खोलायला.
आल्याला उचलायचं नाही, फोन नाही केला
कोणी लावून दिलाय?
मला सुगंध घेऊन.
नाही नाही, पासवर्ड कोणी दिलाय? हा काय ते गेलं ना.
ही बघा आई.
ती म्हणती
नाही ना, मग ते खोलल्याशिवाय नाही होणार.
तू कुठं वरती झाली
हा.
का नाही फोन उचलला?
काय?
फोनला नाही होती तेवढी चार्जिंग उतरून गेली. काय चार्जिंग.
सुखी असू दे.
थांबा. चला.